चंद्रा, चंद्र अधिक अप्पा म्हणल्यार हो चंद्रप्पा. असो तसो चंद्रप्पा न्ही. आमाशे दिसा सुद्धा चंद्राक सकल हाणतेबर मारता गप्पा हो चंद्रप्पा. सावकार चंद्रप्पा म्हणटा म्हाका. म्हाजे कडेन भरपूर पयशे आसात. हो चंद्रप्पा पैशात खेळटा, पैशात खेळटा, लाखात न्ही करोडात खेळटा. कारवारात, कर्नाटकात म्हाका चंद्रप्पा म्हणटात, महाराष्ट्रात चंद्रकांत, गोंयांत चंद्रू पात्रांव, गुजरातात चंद्रेश भाई. नाना देश नाना वेश करतलो हो चंद्रप्पा. मागीर खरें नांव आज म्हणल्यार कोणाक खबर ना. <laughs> तुमकां जर कोणाक पयशे जाय जावत म्हाजे कडेन या. म्हाजे कडेन भरपूर पयसो आसा. जाय तितलो पयसो हांव दिता तुमकां. मात थंयच्यान लाख रुपये घेवन वचा आनी लाख रुपये दिले जाल्यार म्हाका परत एक लाख रुपये दिवंक जाय म्हण गरज ना. म्हाका फक्त पन्नास हजार रुपये दिला फॉर तुमी. कारण या चंद्रपाक म्हणटात डुप्लिकेट करन्सी किंग. हांव जे पयशे दिता ते सगळे बंडल नोटा. पांच धा हजार दिना, एक लाख रुपये जर दिवत तर तुमी म्हाका खरे पन्नास हजार रुपये दिवचे. आनी जर तुमकां ती नोट खपयतना पोलिसान बिलिसान धरत तर हो चंद्रप्पा ताका जबाबदार ना. तुमगे तुमी पळोवन घेवचे. खूब दिसांच कारवारांत येयलो हिंगा. ते विश्रांती नजरे पडले मागेल्या. फाटले काडले सगळे स्टोरी या जेवण अंगात पुरा भगभग पडला. कारण ते विश्रांती कॉलेजा आसतना म्हाजभर नाचताले, म्हाजभर फिरताले, म्हाजभर लग्न जाता, म्हाजभर लग्न जाता म्हण म्हाजकिनच्यान जाय तितले पयशे काण गेले आनी लास्टा म्हाका सरकारी नोकरी ना म्हण त्या भिकारंग मास्तराबर लग्न जाले. गुरु जाल्यार बी अजून म्हाका तेजेरच मन आसा. तेणी म्हाजभर लग्न जालें ना म्हण हांव काय लग्न जायना जाल्यार रावलो ना, दोन पटी लग्न जालो. पण त्याच्या नंतर त्या विश्रांतीले आनी मागेलो विशय आमगे दोन्ही बायलांक कण दोन्ही बायलां म्हाका सोडून गेली. हांव नाधार जालो. आज हांव येयला ह्या गांवांत येयला थोडे दिवस रावतलो. जसो हांव नादार जाला तशेंच त्या विश्रांतीक बी नादार करतलो. जेन्ना हांव ताका फूल बरबाद करतले तेन्नाच मागीर मना जातलें समाधान. विश्रांती विश्रांती विश्रांती.
नव्हतो मी आमदार, आता झालो थंडगार. ओ सावकार, तू म्हाका आपयले न्हू?
हय, मीच बोलवलं होतं तुला.
काम काय?
तू ओळखतोस ना मला?
हा, ओळखतो.
ओळखत मरे?
हा.
कोण हांव?
चंद्र. हा.
हा, चंद्रप्पा न्ही, चंद्रप्पा सावकार.
हा हा हा.
हा, तू काम कितें करता?
हा, मी भांगराचे काम करतो.
भांगराचे ओरिजिनल का डुप्लिकेट?
ओरिजिनल ओरिजिनल नाही आणि डुप्लिकेट म्हणून डुप्लिकेट पण नाही.
म्हणजे?
पितळ आणतो, मिक्स करतो आणि त्याका भांगराचा काढतो.
अरे व्हेरी गुड. तुझ्यासारखंच मनीस जाय आशिल्लो म्हाका. मागेलो पैशाचो बिझनेस आसा
हां हां हां.
आनी ह्या विशयाक म्हाका तुका सपोर्ट जाय.
काय करतो मी?
तशें म्हण हांवें तुका आपयलो.
हा, काय करतो काय?
हांव म्हाका डुप्लिकेट नोटा बिझनेस आसा.
हां हां.
म्हाजकिनच्यान जर कोणी एक लाख रुपये घेवत तर म्हाका एक लाख रुपये परत दिवं जा म्हणना.
हां.
हांव डुप्लिकेट एक लाख रुपये दिता, म्हाका ओरिजिनल पन्नास हजार रुपये दिलो.
हां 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 हां. म्हणजे हां, म्हणजे तुमचं काम फाटी चांगली काण घेवचाच म्हण झालं.
म्हणल्यार
हां.
न्ही. हय,
हां, मला एक रूम पाहिजे, रूम.
रूम तुका रावूंक.
हां. हां.
बरें, हेका जर विश्रांती जर भाड्या दवरत तर हेचकिनच्यान म्हागेलें काम करून घेवं जाय. हा, आसा एक रूम आसा,
हा कुठं कुठं?
तो विश्रांती म्हण आसा, रिटायर्ड मास्तर आहे थंय वच आनी तेमगेर एक नोकर आसा, कितें नांव गोपी कितें तरी नांव आसा तेगेलें, ताका धर.
हां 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 हां
हांवें धाडून दिला म्हण कोणाक कळूं जायना.
हां
हां, आनी मागेलें काम कितें आसा थंय मागीर मागेलें काम आसा तें मागीर तुका हांव सांगता कितें करचें तें.
हां हां. आता आम्ही त्यांच्या घरी जातो.
हा,
हां, आणि त्यांची बातमी तुमका सांगतो, हेच न्ही?
वा,
हां
बरोबर समजलं तुम्हाला.
हां.
हा,
आता मी जाऊ वयतो.
वयता पैसे बी जाय,
हां आहे.
एक काम कर.
हां.